रायगडावर अल्पवयीन प्रसुतीचे संकट. रायगड जिल्ह्यात बालविवाहाचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचले आहे. गेल्या 9 महिन्यात 147 अल्पवयीन मुलींची प्रसूती झाल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. महिला व बालविकास विभागाच्या निष्क्रियतेमुळे या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर रायगडच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे या गंभीर प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देतील का, असा सवाल जनतेकडून उपस्थित केला जात आहे. रायगड जिल्हा नेहमीच कायद्याचे पालन करण्याबरोबरच वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करत असतो. मात्र कायद्यानुसार मुलींचे विवाह वय 18 वर्ष असले तरी जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी भागात 14 ते 17 वर्षांच्या मुलींचे विवाह होत आहेत. त्यामुळे लहान वयातच माता बनण्याची वेळ या अल्पवयीन मुलींवर येत आहे. सामाजिक दबाव, अंधश्रद्धा आणि सुरक्षेच्या कारणास्तव हे विवाह होत असून यामुळे मुलींच्या शारीरिक, मानसिक व भावनिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. रायगड पोलीस दलाच्या 13 ठाण्यांमध्ये 25 बालविवाह प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे काही मुलींच्या अल्पवयीन प्रसूतीमुळे आयुर्वेदिक आणि सामाजिक आरोग्यावरही गंभीर धोका निर्माण झाला आहे. शिक्षण अर्धात सोडावे लागणे, आर्थिक दुर्बलता आणि सामाजिक उपेक्षा यांसारखे परिणामही दिसून येत आहेत. जनतेकडून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.